नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना, विधवा पेन्शन योजना या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी आलेल्या अतिशय मोठ्या आणि आनंददायक अपडेटबद्दल माहिती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्रातील लाखो लाभार्थ्यांनी विचारलेला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे नोव्हेंबर महिन्याचे पैसे खात्यात कधी जमा होणार? याच संदर्भात राज्य सरकारने 30 ऑक्टोबर 2025 रोजी एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आहे. हा GR थेट सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत जारी करण्यात आला आहे. या GRनुसार राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की संजय गांधी निराधार योजना, विधवा पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा योजना, राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या सर्व योजनांचे नोव्हेंबर 2025 महिन्याचे हप्ते DBT पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, आता एक महत्त्वाचा मुद्दा बघूया, म्हणजे हे अर्थसहाय्य नेमकं कोणत्या निधीतून दिले जाणार आहे. या GRमध्ये सरकारने अगदी स्पष्टपणे लिहिले आहे की 2025 ते 2026 या आर्थिक वर्षात ज्या तरतुदी मंजूर झाल्या आहेत त्याच निधीतून नोव्हेंबर महिन्याचे पैसे वितरित केले जाणार आहेत. यामध्ये सर्व प्रकारचे लाभार्थी येतात. सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती प्रवर्ग, अनुसूचित जमाती प्रवर्ग या सर्व योजनेसाठी लागणारी रक्कम सरकारने आधीच वेगळी बाजूला ठेवली आहे. आणि त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही संपूर्ण रक्कम आधी स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये उघडलेल्या स्वतंत्र खात्यात जमा केली जाणार आहे. का तर हे खाते खास DBT पेमेंटसाठीच ठेवलेलं आहे. रक्कम एकदा SBIच्या या स्वतंत्र खात्यात जमा झाली की तिथूनच ती थेट DBT पोर्टलद्वारे तुमच्या बँक खात्यांमध्ये वर्ग केली जाणार आहे. म्हणजेच प्रक्रिया पारदर्शक आणि थेट कोणत्याही विलंबाशिवाय पूर्ण होण्यासाठी सरकारने आधी सर्व तयारी केली आहे. GRमध्ये मागणी क्रमांकासह नोव्हेंबर महिन्यासाठी लागणारी पूर्ण रक्कम दाखल केली आहे. याचा सरळ अर्थ नोव्हेंबर महिन्याचा निधी पूर्णपणे मंजूर झाला आहे. GR जारी झाल्यानंतर DBT प्रक्रिया सुरू होणार असून लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात खालीलप्रमाणे हप्ते जमा होणार आहेत. 1500 रुपये दिव्यांग विधवा निकषानुसार 1000 रुपये, 3500 रुपये लाभार्थीनुसार. राज्य सरकारने मंजुरी जाहीर केल्यामुळे हप्ते जमा होण्यासाठी विलंब राहणार नाही. ही माहिती महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावी म्हणून तुमच्या सहकार्याची गरज आहे. अनेक जण अपडेटसाठी चिंतित असतात, म्हणून हा GR महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार योजना आणि इतर सर्व राज्य पुरस्कृत पेन्शन योजनांच्या नोव्हेंबर महिन्याच्या DBT हप्त्याबाबत राज्य सरकारने जारी केलेल्या नवीन GRची सविस्तर माहिती पाहिली. जर माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अपडेटसह. धन्यवाद.